नमस्कार मंडळी, आज आहे सतरा तारीख आणि आज ईशा पुन्हा ऑस्ट्रेलियाला चालली आहे. तर आम्ही तिला सोडायला मुंबईला चाललो आहे आणि तिची आता तयारी झालेली आहे. तर आम्ही आता थोड्या वेळात निघतोच आहे. तर ते पण तुम्ही बघू शकता, ही एक मोठी बॅग, ही एक छोटी बॅग, प्लस परत ही एक मोठी बॅगसारखीच आहे सॅक, असं सगळं सामान, ही तिची पर्स आणि असं आम्ही सगळं लवाजमा घेऊन आता निघालो आहे. तर भेटूया आता, काय काय एक्सप्लोअर करता येतं बघूया आणि एअरपोर्टला सोडून तर आजच आम्ही परत ईशाला सोडून येणार आहोत. चला भेटूया. आता ईशा आजी आणि आजोबांच्या घरी आली आहे, पाया पडतीये
डोळ्याला काही नाही झालेलं, तिला प्रेशर आलं डोळ्यावरती, मग त्याने औषध
आणि त्यांचे पण पाय पड.
फोटो काढतात.
हां, ईशाच्या आजीच्या आणि आजोबांच्या.
पाया पडताना फोटो काढते व्हिडिओ. आम्ही कधी भेटतोय.
चला आता डिझेल भरलंय आणि मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टकडे आम्ही रवाना हो झालोय, निघालोय. आता नवले ब्रिज पाशी आलेलो आहोत. आता इथून पुढे मुंबईकडे रवाना. पूनम पाठीमागं आहे. पूनम जरा सॅड फील करते, मुलगी चालली आहे, परत आता सहा महिने गाठभेट होणार नाही. आता आम्ही pune mumbai एक्सप्रेस हायवेला लागलोय, वळतोय pune mumbai एक्सप्रेस हायवेकडे. ईशाच्या गाडीत असाइनमेंट चालू आहे. आता पुन्हा एक्सप्रेसवेचा कामशेत बघूया. म्हणजे पंधरा दिवसात ही दुसरी वेळ एक्सप्रेस हायवेवरनं जाण्याची. पण एक्सप्रेस हायवे हायवेला ड्रायव्हिंग करताना खूप मजा येते. मला वाटतं मी आता शेकडो वेळा आलो असेल, पण पुढे बसली आहे आणि ईशा पाठीमागं तिची असाइनमेंट करते. हा पुन्हा कामशेतचा दुसरा बोगदा मोठा आहे हा खूप.
आता खंडाळ्याच्या घाटात आलोय. ट्रॅफिक आहे थोडं स्मूथ. एक्सप्रेस हायवेच्या फूड मॉलला थांबलोय आता. प्रचंड ऊन आहे. हा ईशा, ऊन कसं आहे?
फार आहे.
हा,
फार ऊन आहे.
फार ऊन. <laughs>
दोन्ही
एक कॉफी आणि काय घेतलं? दोन चहा. हा,
कुठलं खायचं तुला? मला नाही माहिती पण.
तर सेकंड टोल क्रॉस करून वाशीकडे निघालोय. आता बघू अजून एअरपोर्टला पोहोचायला किती वेळ लागतोय. हा, रस्त्यात खूप कामे सुद्धा सुरू आहेत, त्यामुळं मध्ये मध्ये एक्सप्रेस हायवेला डिस्टर्बन्स आहे. पूर्ण रस्ता असा कधीच ला- कळत नाही, केव्हाही यावं कुठेतरी काम सुरूच असतं. असा हा एक्सप्रेस हायवे आहे. आम्ही आता वाशीला पोहोचलो आहोत. हे बुद्ध टेम्पल तुम्ही बघू शकता वाशीचं.
अरे, क्वालिफाईंग एक्झाम.
मुंबईच्या खाडी पुलावर फुल ट्रॅफिक आहे, म्हणजे खूपच ट्रॅफिक आहे. बघू शकता, मला वाटतं अख्ख्या पुलावर ट्रॅफिक असणार आहे. इकडे नवीन ब्रिजचं पण काम सुरू आहे. अजून एक नवीन ब्रिज बांधतायत असं दिसतंय. मुंबईत एंट्री केली आहे. घाटकोपरवरून राईट मारून आता आम्ही एअरपोर्टकडे निघालोय. तर किती ट्रॅफिक मिळतंय आणि किती वाजता पोहोचतोय त्याच्यावर पुढचा प्रवास अवलंबून आहे. ट्रॅफिक क्लिअर झालंय. तर आम्ही एअरपोर्टला जो जाणारा जो ब्रिज आहे त्या ब्रिजवर आहे. बघूया आता पुढे काय होतंय. सनसेट पण होतोय. आता तरी रस्ता क्लिअर दाखवतोय, पण मॅप मध्ये रेड दाखवतोय, त्यामुळं काय कळायला मार्ग नाहीये. बघूया आता पुढे. आम्ही आता एअरपोर्टला पोहोचलो आहोत डिपार्चरला, आणि ईशाला सोडायला कोण कोण आलंय? ही आहे प्रेरणा, माझ्या लहान बहिणीची मुलगी, आणि ही आहे लिसा, संगीता मॅडमची मुलगी. त्या आल्यात एअरपोर्टला ईशाला सोडवायला.
नाही नाही त्यांना
हा
फिलिंगच मग्न लगेच.
हा या, अ, प्रेरणा आली दादरवरून, माहीमवरून.
नाही, जे डब्ल्यू मॅरियट वर कसा.
हा, म्हणजे माहीमवरून ती जे डब्ल्यू मॅरियटला होती, तिकडून इकडे आली. आणि लिसू आली
पालघर.
हा भोईसरवरनं, पालघरवरून. बघा, दोघी ईशाला सोडायला आलेत, है ना. हम्म, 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 हम्म.
तू आता
काय काय गप्पा चालल्यात तुमच्या?
आता आता मी विचार करते की मी आयपॅड घेऊ.
लॅपटॉप. हा, पिंक कलर.
पिंक कलर वाला. मला पिंक कलर वाला आयपॅड येतोय.
आता घेतलेला ते. कुठला घेतलेला वाटतं?
काय हे?
इंटरनेट.
तिघी बहिणी खूप दिवसांनी भेटल्यात, गप्पा मारतात.
Mumbai international airport terminal two इकडे आम्ही आलो आहोत ईशाला सोडायला.
आणि मग
ते तिघींच्या गप्पा चालल्यात आम्हाला सोडून.
आणि
तिघी तिघींच्या गप्पा सुरू आहेत.
तुम्हाला माहित होता माझा पाठ.
हा, चला आता ईशाला निरोप द्यायची वेळ झाली. आता ईशा निघाली आहे. <laughs> तिघी जणी भेटतायत, आईला भेटतेय. <laughs> हा ए
अरे अरे.
मध्ये उभी आहे ईशा. आता आज चालली आहे एअरपोर्टच्या. चला आता ईशाला सोडून आम्ही निघालोय पुण्याकडे. पण ऍक्च्युली त्याच्या आधी आम्ही प्रेरणा आणि लिसाला प्रेरणाच्या घरी दादरला सोडणार ना, माहीमला आम्ही सोडणार कुठेतरी.
नाही.
आता आम्ही डिनर करू आणि मग पुण्याकडे प्रवास. प्रेरणा आपला लिसा आम्हाला सोडून एकटी जेवतीये. <laughs> पावभाजी खातीये. आमचं जेवण अजून आलेलं नाहीये.
त्यांनी त्यांनी खाल्लं आणि तो बाथरूम मध्ये पडला चक्कर येऊन.
बापरे.
आणि मग त्याला माहित नाही की किती वेळ.
पनीरची डिश. आमचं जेवण आलेलं आहे, जेवतोय आम्ही. <laughs> चला आता आम्ही लिसाला आणि पेरूला बाय बाय करतोय.
Bye
Bye bye bye bye कर की त्यांना बाय.
bye.
आता आम्ही निघणार पुण्याला. आमचं डिनर झालेलं आहे.
आता आम्ही आलो आहोत मुंबईचा नवीन श्री अटल बिहारी अ, वाजपेयी सेतू, नवीन अ, अटल अटल सेतू, अटल सेतू असं याचं नाव आहे. आणि अ, खूप सुंदर असा हा ब्रिज आहे. जवळजवळ
बेचाळीस.
नाही बावीस का चोवीस किलोमीटर आहे ते.
बेचाळीस.
वा, मस्त. असा तीन पदरी असा रोड आहे बघा. पुणे एक वा, मस्तच ब्रिज. खूप दिवसाची इच्छा होती की ह्या ब्रिजवर यायचं. आज अ, ईशाला सोडण्याच्या निमित्ताने मग पुन्हा दादरला आलो आणि दादरवरनं मग शिवडीहून हा हायवे आहे जो अ, अटल सेतू आहे जो डायरेक्ट नवी मुंबईला निघतो, तर त्या अ, याच्यावरून चाललोय. खूपच छान आहे. अ, सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे ब्रिजवर. जाताना तीन लेन आहे, येताना तीन लेन, म्हणजे सिक्स लेन ब्रिज आहे हा. खाली संपूर्ण समुद्र आहे आणि वरून हा ब्रिज आहे. जवळजवळ बावीस किलोमीटरचा हा ब्रिज आहे. म्हणजे ऍक्च्युली मला पण माहित नाही, पण बावीस किलोमीटरचा ब्रिज आहे हा अटल सेतू. आपले अ, भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने हा ब्रिज आहे. त्याला अटल सेतू असं नाव दिलेलं आहे. खूपच सुंदर.
अटल सेतू इथे समाप्त होतो. आता इथे ब-, टोल आहे. टोल बघूया इथे किती रुपीज आहे. कारसाठी अडीचशे रुपये टोल आहे सिंगल. इथे दोन्ही बाजूला डोंगर आणि मधून रस्ता आहे. आता पनवेल मुंबई, आता लेफ्ट साईडला एक्झिट, पुणे गोवा एक्झिट आहे. तो उरणला जातो वरून रस्ता, उरण आणि जे एन पी टी. आता मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर आलो आहोत. ट्रॅफिक आहे दिसतंय म्हणजे रोडला. रात्रीचे मला वाटतं साडे अकरा वाजले तरी सुद्धा ट्रॅफिक आहे.
आणि खंडाळा घाटातल्या प्रचंड ट्रॅफिक नंतर आत्ता जवळजवळ आम्ही तास दीड तास तिथंच अडकलो होतो ट्रॅफिकमध्ये आणि आता पुढे आलोय. आता ट्रॅफिक कमी होऊन आता सरळ व्यवस्थित थोडा रस्ता आहे. आता बघूया, मला वाटतं एक दीड दो दीड दोन तास तरी आता लागतील. खूप ट्रॅफिक होतं, खूप म्हणजे खूप. एक्सप्रेस हायवे आता संपेल आणि मग आम्ही रावेतवरनं चांदणी चौकाच्या दिशेला निघू. एक्सप्रेस हायवे इथे संपतोय. जस्ट आम्ही चांदणी चौक क्रॉस केलाय आणि आता घरी निघालो आहोत. तर हा ब्लॉग मी इथेच थांबवतोय. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की शेअर कमेंट करा, शेअर करा आणि तुमच्या ओळखीच्या लोकांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you very much आणि सगळ्यांना गुड नाईट.